नमस्कार, मी मंदार फणसे, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्राच्या महासंग्राममध्ये. महाराष्ट्राचा महासंग्राम सुरू आहे आणि आपण अनेक ज्येष्ठ नेत्यांसोबत चर्चा करतोय नेमकं काय घडणार आहे महाराष्ट्रात आणि या सगळ्या राजकीय रणधुमाळीमध्ये. आपल्यासोबत आज इतकंच ज्येष्ठ नेतृत्व आहे आणि केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते Nitin Gadkari आपल्यासोबत आहेत. News18 लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ही जी सगळी निवडणुकीचं जे वातावरण आहे, एक रणधुमाळी आहे, अर्थात प्रचाराच्या वेळेला खूप इथल्या तिथल्या बाता होतात, पण तुम्हाला असं वाटतं का की प्रचाराची तुम्ही एकेकाळी बघितलेली जी प्रचाराची पातळी होती आणि आत्ताचा जो प्रचार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कुठे काही असं खटकतं का?
असं एक प्रचाराचा स्तर हाच विषय नाही आहे. एकंदरीत आपल्या देशामध्येच आता आपण गुणात्मकरित्या परिवर्तन होण्याच्या ऐवजी पॉझिटिव्ह परिवर्तनापेक्षा निगेटिव्ह परिवर्तन होत चाललेलं आहे. सिद्धांताच्या आधारावर राजकारण करणारी एक पिढी होती. मी जॉर्ज फर्नांडिस साहेबांना आणि अटल बिहारी वाजपेयींना विद्यार्थी असताना एक आयकॉन म्हणायचो. बर्धन साहेब कम्युनिस्ट पार्टीचे पोलिट ब्युरो, त्यांना खूप मानायचो. शरद जोशींना म्हणायचो. विचारामध्ये मतभिन्नता होती, पण विचाराशी प्रामाणिकता होती. आपल्या इथे विचार भिन्नता हा प्रश्न नाही आहे, विचार शून्यता हा प्रश्न आहे. आणि म्हणून पॉलिटिक्स ऑफ कन्व्हिक्शन हे आता नाही आहे, पॉलिटिक्स ऑफ कन्व्हिनियन्स आहे. पण याला जबाबदार जनता आहे, कारण जोपर्यंत उत्तम विचाराधिष्ठित काम करणारे चांगले कार्यकर्ते, नेते यांना जात, पंथ, धर्म, भाषा सोडून लोक जेव्हा त्यांच्या मागे उभं राहतील, तर पुण्यामध्ये आपण आहोत, SM Joshi होते, नाग गोरे होते, रामभाऊ म्हाळगी होते, अण्णा मोहन धारिया होते. प्रत्येक माणसाबद्दल सगळ्यांच्या मनात आदर होता. आणि म्हणून आज ही जबाबदारी केवळ राजकीय पक्ष आणि नेतृत्वावर सोडून चालणार नाही. तर या लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत, ज्याच्यामध्ये ज्युडिशरी आहे, मीडिया आहे, लेजिस्लेटिव्ह विंग आहे, एक्झिक्युटिव्ह विंग आहे, त्याच्यावर उभी आहे. आपण सगळ्यांनी मिळून लोकशाहीमध्ये गुणात्मक परिवर्तन करण्याकरता, क्वालिटेटिव्ह चेंज करण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे, तेव्हाच होईल. कारण पिढ्या बदलत असतात. म्हणजे आता मी ज्यावेळी विद्यार्थी होतो, माझ्यावेळी जे नेते होते ते आता नाही आहेत, त्यांच्याकडून मला शिकायला मिळालं. हळूहळू एक पिढी बदलत चालली आहे, राज्यातली बदलते, देशातली बदलते. पण हा देश महत्त्वाचा आहे, इथली इतिहास, संस्कृती, विरासत महत्त्वाची आहे. ही जगातली ही लोकशाहीची म्हणजे खरं म्हणजे मदर ऑफ डेमोक्रेसी हा देश, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. सगळं जग आपल्याकडे अपेक्षेने बघत आहे आणि आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की याच्यातून आपण चांगलं वागून एक संवेदनशील लोकशाही आपल्या देशात निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मला अटल बिहारी वाजपेयी एकदा म्हणाले होते, आम्ही विधानसभा हे काम वगैरे बंद पाडलं होतं, ते मुंबईत आले होते, ते म्हणाले शालीनता से क्या अपनी भाषा का गलत इस्तेमाल न करते हुए स्तर के साथ क्या अपनी बात रखी नहीं जा सकती क्या? ये दौड़ के जा रहे हो स्पीकर के सामने, ये उठा रहे हो, वो फेंक रहे हो, ये सब क्यों करते हैं आप? ये ठीक नहीं है.
आम्ही तुमचं राजकारण बघितलंय, म्हणजे आम्ही ज्यावेळेला सुरुवात केली होती पत्रकारितेमध्ये तुमचं राजकारण बघितलं होतं, तुम्हाला आणि बाळासाहेबांना आम्ही एकत्र बघितलं होतं, खास करून मुंबई पुणे एक्सप्रेसवेनी आज पण आम्ही ज्यावेळेला येत होतो तेव्हा तुमची आठवण आली आवर्जून, आणि बरंच बदलतंय सगळं. तर तुम्हाला असं वाटतं का की आत्ताचा जो गुणात्मक मुद्दा तुम्ही काढला तसा आत्ताच्या राजकारणामध्ये पक्षापक्षांमधलं पण जे वितुष्ट आलेलं आहे ते कुठेतरी कमी होईल, काही आशा आहे असं तुम्हाला वाटतं?
असं आपण लोकशाहीमध्ये एकमेकाचे विरोधी आहोत, शत्रू नाही आहोत. हिंदुस्थान पाकिस्तान नाही आहोत आपण. त्यामुळे आपण एकमेकाच्या विचाराचा सन्मान केला पाहिजे. आणि महाराष्ट्रातही असं आहे की बिलकुल यशवंतराव चव्हाणांपासून, वसंतराव नाईकांपासून आणि अनेक नेते मुख्यमंत्री होऊन गेले त्यांच्यापर्यंत एक सुसंस्कृत राजकारणाचा आदर्श महाराष्ट्राने दिलेला आहे. महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि राजर्षी शाहू महाराज, सगळ्या देशाला सामाजिक विचार हा महाराष्ट्राने दिलेला आहे. क्रांतिकारक, देशभक्त, स्वातंत्र्य संग्राम सैनिक लोकमान्य टिळक, सावरकर या महाराष्ट्राने दिले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपण सुधारणा करून भारतासमोर आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. मी तरी कन्व्हिक्शन ओरिएंटेड आहे आणि मी एका मर्यादेच्या बाहेर जाऊन कॉम्प्रोमाइज करणार नाही, मला करायचं नाही, त्याचा परिणाम काही हो.
अच्छा, पण तुम्हाला असं पण मग त्याच्यामुळे असंच होतं ना, म्हणजे जी चांगली माणसं जी राजकारणात आहे ती पुढे येत नाहीत, ती माणसं पुढे येण्यासाठी धजावत नाहीत.
नाही, असं नाही आहे. मी आता एवढ्या प्रखरतेने जातीवादाबद्दल, सांप्रदायिकतेबद्दल बोलतो. आज महाराष्ट्रातलं वातावरण वेगळं आहे. मी लोकसभा लढलो, मी म्हटलं नाही, माझ्याकडे नाही आहे. सगळं नागपूर माझा परिवार आहे, मी नागपूरचा आहे, नागपूरकर माझे आहेत. जो मला मत देईन त्याचंही काम करेन, जो देणार नाही त्याचंही काम करेन. पण मी हे जात पात पंथ धर्म भाषा डिस्क्रिमिनेशन मला नाही करायचं, नाही करायचं, नाही करणार नाही.
तुम्ही स्पष्टपणे संघविचाराचे आहात आणि त्या संघविचाराच्या बाबतीत आजही खूप बोललं जातं, खास करून काँग्रेसकडनं, राहुल गांधींकडनं. आता संविधानाची सगळी चर्चा चालू आहे. सत्ताधारी महाराष्ट्रातले म्हणतात की हे एक फेक नरेटिव्ह होतं. आज तुम्हाला असं वाटतं की ही संविधानाची चर्चा आणि हे सगळे मुद्दे फोल आहेत म्हणून?
कसं आहे, विष घालवण्याचा प्रयत्न आहे. संविधानाचे जे चॅप्टर्स आहेत त्यावर जे मूलभूत तत्व याच्यावर एक चॅप्टर आहे. केशवानंद भारती केस झाली आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 10 न्यायमूर्ती 11 जणांच्या खंडपीठाने निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. आता हे मूलभूत तत्व कोणती आहेत? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right, हे कोणी बदलवू शकत नाही. उरलेले जे चॅप्टर्स आहेत हे बदलवण्याचं पाप कोणाचं आहे?
ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिरा गांधींची रायबरेलीची निवडणूक अवैध घोषित झाली तेव्हा इमर्जन्सी लागली आणि काँग्रेस पक्षाने आपल्या स्वार्थाकरता बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या आणि आता हे कोरं पुस्तक घेऊन फिरवतात आणि विष कालवायचा प्रयत्न करतात. That is not good politics.
पण मग त्याच अर्थाने
आम्ही संविधान बदलवणार नाही, बदलवू देणार नाही, बदलवण्याची कोणाची हिंमत नाही, पण वारंवार आमच्यावर ते चिपकून दिलं.
पण त्याच वेळेला ते कटेंगे तो बटेंगे सारखी सुद्धा एक विशिष्ट धर्माला अनुसरून जी काही एक घोषणा केली जाते भाजपच्या व्यासपीठावर.
बघा, आम्ही सगळे भारतीय आहोत. आमची इतिहास, संस्कृती, विरासत एक आहे. आमची उपासना पद्धती वेगळी आहे. कोणी गुरुद्वारात गेला, कोणी बौद्ध विहारात गेला, कोणी मंदिरात गेला, कोणी मस्जिदीत गेला, अलग अलग आहे. अलग भाषा, अलग वेश, फिर भी हमारा एक देश. आणि भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व आहे आणि राष्ट्रीयत्व हेच हिंदुत्व आहे आणि हिंदुत्व हे वे ऑफ लाईफ आहे. सुप्रीम कोर्टाने व्याख्या केली आहे. हिंदुत्व हे जातीवादी नाही, संकुचित नाही आणि धर्माधिष्ठित नाही. प्रॉब्लेम आहे की सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे आतंकवाद्याच्या विरुद्ध, सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे आपल्या देशात जे नक्षलवादसारखे विचार आहेत त्याच्या विरुद्ध, आणि सगळ्यांनी जात, पंथ, धर्म, भाषा म्हणून सगळ्या भारतीयांनी, आम्ही सगळे भारतीय एक आहोत म्हणून एक राहिलं पाहिजे. आणि आपण एक नाही राहिलो, आपण जर बटलो तर नुकसान होईल देशाचं. पण आम्ही हे सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करतो, पण लगेच काही बोलल्यावर ते कसं अँटी मुस्लिम आहे, त्याच्यात फोडणी टाकून त्याला <laughs> भडकवता कसं येईल असा प्रयत्न काही लोक करत असतात.
पण या वातावरणामध्ये आता जसं धर्माचा विषय आला तसाच जातीचा सुद्धा आला आणि आरक्षणासाठीचं एवढा मोठं आंदोलन महाराष्ट्राने बघितलं गेल्या काही काळामध्ये आणि ते होत असताना त्याच्यामधनं खास करून मनोज जरांगे पाटील यांनी भाजपला लक्ष्य केलं. काय वाटतं तुम्हाला या राजकारणाच्या मागे?
बघा, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर आरक्षण मिळालं पाहिजे. धर्माच्या आधारावर आरक्षण मिळू शकत नाही कारण संविधानात नाही आहे, पण या जातीच्या आधारावर मिळालं पाहिजे, त्याला मग आमचा विरोध नाही आहे, ते मिळालं पाहिजे. मराठा समाजामध्ये गरीब लोक आहेत, त्यांची परिस्थिती खराब आहे, त्यांचाही विचार झाला पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारने त्याच्यावर वेळी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून हे जे वातावरण कलुषित झालं हे नाही चांगलं. हे आपल्या समाजाला हे जे आहे ना, बटेंगे तो कटेंगे, हे आपण समाज असं आता एका ठिकाणी मी मराठवाड्यात दौरा केला, एकाने सांगितलं, मला खूप वाईट वाटलं, थोडं ओबीसीचा माणूस मराठ्याच्या दुकानातून फर्टिलायझर आणि औषधं घेत नाही, हे कुठे? फुले, आंबेडकर, शाहू महाराज आणि शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात मी शिकलो का? आपण शिवाजी महाराजांची जात विचारतो का? आपण आंबेडकर, महात्मा फुले किंवा राजर्षी शाहू महाराजांची जात विचारतो का? आपण एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, आणि आमचे तुकडोजी महाराजांची जात विचारतो का? माणूस जातीने मोठा नाही, गुणाने मोठा. मी आत्ता लोकांना पब्लिकने प्रश्न विचारला, तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं तेव्हा तुम्ही नाही म्हणत माझा जातवाला पाहिजे, तेव्हा तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही नाही म्हणत की माझ्याच जातीच्या रेस्टॉरंटमध्ये, तेव्हा तुम्हाला तुमच्या जीभ जिथे आवडतं तिथे जाऊन खाता. म्हणून तुम्ही कशाला जातीचा विचार करता? जातीच्या पलीकडे जात पंथ धर्माच्यावरती उठून सगळ्यांबरोबर मिळून आपण एक परिवार समजून एक राहिलं पाहिजे. आपल्यात एकमेकात आपण बाटल्या गेलो नाही पाहिजे, दुही नाही झाली पाहिजे. सगळ्यांनी मिळून आपण देशाकरता, समाजाकरता, आपला देश सुखी समृद्ध संपन्न व्हावा याकरता काम केलं पाहिजे.
पण हे जे काम केलं पाहिजे असं तुम्ही म्हणताय, त्या कामामध्ये तुम्हाला असं वाटलं की गेल्या काही काळात केंद्रीय मंत्री म्हणून तुम्ही महाराष्ट्राकडे दुर्लक्ष केलं, तुम्हाला वेळ मिळाला नाही. महाराष्ट्रामध्ये पण रस्त्यांचे अनेक प्रश्न आहेत, तुमच्याकडे एवढं मोठं भारतभर तुम्ही रस्ते करतायत आणि खूप चांगले रस्ते होत आहेत.
नाही, मी 5 लाख कोटी रुपयाचे रस्ते महाराष्ट्रात बांधले. आत्ता मी पुण्याला आजच 55,000 कोटी रुपयाचे ब्रिजेस घोषित केले आणि मी अजून 50,000 पैशात आहे तेही प्रोजेक्ट होऊन 1 लाख कोटी रुपयाचे कामं या 5 वर्षात केवळ पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात करणार आहे. महाराष्ट्राकडे खूप लक्ष देणं. महाराष्ट्र ही माझी कर्मभूमी आहे, कार्यभूमी आहे.
पण असं असताना एक सगळ्यात महत्त्वाचा चर्चेला गेलेला आणि तुमच्या अखत्यारीत असलेला विषय म्हणजे मुंबई गोवा हायवे. मुंबई गोवा हायवेचं असं काय झालंय की जो ठराविक स्ट्रेच आहे तो तेवढा अधिक चांगल्या पद्धतीनं होतानाच दिसत नाही.
काय झालं, 4-5 कॉन्ट्रॅक्टर आले, ते पळून गेले. गोव्यामध्ये सगळ्यात पहिले अजूनही जागेच्या अडचणी आहेत. एका जागेवर 6-6, 8-8 लोक एक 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 अर्धा एका जागेवर आहेत, त्यांची भांडणं आहे, कोर्टात केसेस झाल्या. पण मी त्याला कोणाला दोष देत नाही, माझा दोष आहे. 5-6 कॉन्ट्रॅक्टर टर्मिनेट केले, बाहेर काढले, कामं बंद पडली. आता जवळपास 88% काम झालं आहे. बहुतेक मला वाटतं डिसेंबरपर्यंत काम संपून जाईल, पण त्याला उशीर लागला, हे माझं दुर्भाग्य आहे. पण हे काम मी नाही दिलं. हे भुजबळ साहेब ज्यावेळी बांधकाम मंत्री होते त्यावेळी त्यांनी राष्ट्रीय महामार्गाचं जे स्टेट डिव्हिजन आहे त्यांनी कामं दिले, त्यावेळेचे कॉन्ट्रॅक्टर सगळे पळून गेले. मी त्यांनाही जबाबदार नाही धरत. आता गोव्यातला एक पूल, चिपळूणचा पूल व्हायला खूप चर्चा आली. मी म्हटलं माझी जबाबदारी आहे, मी 110 दिवसात पूल बांधून पूर्ण केला मोठा. शेवटी वेळ लागला, ही गोष्ट खरी आहे, पण आता होऊन जाईल पूर्ण.
पण हे सगळं होत असताना ज्या पद्धतीनं महाराष्ट्र बदलतोय, तुम्हाला असं वाटतं का की महाराष्ट्र आता बरीचशी अशी काही भाषणं बघितली या सगळ्या प्रचारामध्ये खास विरोधकांची की महाराष्ट्र मागे पडतोय, महाराष्ट्र जसा ज्या गतीनं पुढे जायला पाहिजे होता त्या गतीनं पुढे जाताना दिसत नाही.
हा प्रचार बरोबर नाही. आजही महाराष्ट्र ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचा हब आहे, महाराष्ट्र शिक्षणाचा हब आहे, सगळ्यात जास्त एक्सपोर्ट महाराष्ट्रातून होता. त्यामुळे महाराष्ट्र सर्वांगीण प्रगती विकासामध्ये पुढे आहे.
असं राजकीयरणाकरता आपण हे सगळं बोलणं योग्य नाही आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये एकट्या नाशिकमधून एक फार्मर प्रोड्यूस कंपनी आहे सह्याद्री, 1500 कोटी रुपये द्राक्ष निर्यात करतात. मला सांगा असे आहे कुठे? आता आमच्या इथून संत्रा एक्सपोर्ट व्हायला लागला. तेव्हा महाराष्ट्र सर्वदूर प्रगती करत आहे, विकास करत आहे आणि महाराष्ट्र नक्कीच देशातलं अव्वल राज्य आहे आणि राहील.
हे सगळं घडत असताना आता महाराष्ट्रात खूप म्हणजे बदल दिसत आहेत राजकारणामध्ये. एक नवीन पिढी दिसते समोर येताना, एक नवीन राजकारण समोर येताना दिसते आणि ते होत असताना कुठेतरी नवीन चेहरे सुद्धा समोर येताना दिसतात. तुम्हाला असं वाटतं की नवीन राजकारणी, नवीन जे नेतृत्व आहे महाराष्ट्रामध्ये जे समोर येते, प्रत्येक पक्षामध्ये येते, ते त्यांच्यामध्ये काहीतरी बदल घडवण्याची क्षमता तुम्हाला दिसते?
बघा, आपण जेव्हा बघत असतो तेव्हा जुनी पिढी नव्या पिढीबद्दल तक्रार करत असते. नवीन पिढी शिक्षित आहे, इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, शिकलेले आहेत आणि त्या पिढीने योग्य दिशेने गेलं पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे. आणि त्यामुळे पक्षाचे ट्रेनिंग क्लासेस चालवणं, प्रशिक्षण वर्ग चालवणं, त्यांना नवीन विजन देणं, याकरता सगळ्या राजकीय पक्षांनी प्रयत्न केला पाहिजे. मी तुम्हाला राजकारण वाईट आहे, त्याच्यामध्ये पुढारी नाही आहे, पक्ष जबाबदार नाही आहे, पुढारी नाही, जनता जबाबदार आहे.
पण हे सगळं अगदीच गरजेचं आहे. पण त्याबरोबरीनं तुम्हाला असं वाटतं की आत्ताची जी सगळी युती, म्हणजे युती तर तुम्ही बघितले, 95च्या युतीमध्ये सुद्धा त्यावेळेला जवळजवळ 40च्या आसपास मला वाटतं छोटे पक्ष आणि अपक्ष आमदार होते. तुम्हाला अशीच काहीशी परिस्थिती यावेळच्या राजकारणामध्ये, यावेळच्या निवडणुकीत वाटते?
हे बघा, politics is a game of compromises, compulsion, limitation and contradictions. आणि प्रत्येक पक्ष सत्तेत येण्याकरता निवडणूक लढतो, हे नेकेड ट्रूथ आहे. आणि त्यामुळे अशा अलायन्सेस होत असतात आणि हे आज नाही होत, याच्या आधीपासून म्हणजे या सगळ्या होत आलेल्या आहेत.
पण मग या अलायन्सेसमध्ये खूप काही कॉम्प्रोमाइज करायला लागतं असं वाटत नाही? म्हणजे ज्या वेळेला पण खूप जास्ती, म्हणजे जेव्हा जेव्हा पक्ष म्हणून भाजप मोठा होता त्यावेळेला
तुम्ही सांगतो ना, कॉम्प्रोमाइजेस आहे, पॉलिटिक्स अ गेम ऑफ. आता ते प्रत्येक पक्षाने ठरवायचं की कॉम्प्रोमाइजेस किती लेवलवर करायचे, किती लेवलवर करायची आणि नाही करायची, शेवटी प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वाने ठरवलं पाहिजे.
तुम्हाला असं वाटतं भाजपनं कॉम्प्रोमाइज केलं?
माझी याच्यावर कुठल्याच प्रकारे मी येत नाही, पण त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचं नेतृत्व राज्याचं आणि पक्षाचं हित घेऊन विचार करत असतात.
पण ज्या ज्या पद्धतीनं पक्ष फुटले किंवा फोडले गेले, ह्या ज्या प्रक्रिया महाराष्ट्रात झाल्या, हां,
असं तुम्ही हे बघा, पवारसाहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, सगळ्यात जास्त पक्ष त्यांच्या काळात फुटले. एक जनता दल होतं, ते सुधाकर नायकांनी फोडलं. शिवसेना पवारसाहेबांच्या आशीर्वादाने सुधाकर नायकांनी त्यावेळी फोडली, भुजबळ वगैरे बाहेर आले. बघा, राजकारणामध्ये हे ऑब्वियस आहे.
आणि या गोष्टी घडत असतात, पण याच्या मर्यादा ठेवून आपण त्या सुधारण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा पक्षात असे आमदार तयार होतील की मी माझ्या सिद्धांताशी आणि माझ्या संघटनेशी विश्वासघात नाही करणार, जे व्हायचं ते होईल. मला सांगा, त्या काळात 4च आमदार होते, रामभाऊ म्हाळगी होते, लक्ष्मणराव मानकर होते, भाऊसाहेब फुंडकर होते, किसनलाल संचेती होते, फार देलार पाडवी होते, उत्तमराव पाटील का निवडून, ते कधी 4 होते, त्यांना नाही का त्रास झाला?
हो,
रामभाऊ म्हाळगी होते, त्यांनी नाही सोडला पक्ष, ते तत्वाकरता काम केलं. मी तो आदर्श घेऊन आम्ही पुढे जातो.
मग कुठेतरी पक्ष जे आहेत ते आता हतबल झालेत सगळ्या निवडणुकीच्या राजकारणात.
बघा, काळाच्या ओघामध्ये कोणी हतबल झालं नाही. जे मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की हा खेळच असा आहे आणि हा खेळ जर सुधारायचा असेल तर एक जण नाही सुधरू शकत. पिढ्यानपिढ्या अनेक लोकांना याकरता काम करावं लागेल. आणि आम्हाला संघाचा वारसा मिळाला, संस्कार मिळाले आहेत. अजून बाकीच्यांनी पण ज्या विचारात त्या विचाराचा वारसा घेऊन त्याच्यावर आत्मपरीक्षण करून, आत्मचिंतन करून दिशा ठरवली पाहिजे. तर काही प्रमाणावर ते सुधरतील. आजही चांगले लोक आहेत, असं नाही आहे.
तुम्ही परवा काही अधिकाऱ्यांना मला असं बोललात, म्हणजे वन अधिकाऱ्यांनी रस्ते अडवलेत, काही आवडले, हे सगळे नियम आहेत, म्हणजे कुठेतरी.
काही नियम नाही हो. अहो, जो रस्ता आहे आधीपर्यंत त्याची बीड जेवढी आहे त्याच्यावरही रस्ता बांधायचा नाही. हे नवीन काहीच नाही, झाड तोडायचं काय नाही, रस्ता तोच आहे. आणि ज्या काळात तो रस्ता आहे तो समजा 2 मीटर 2 लेन पेव शेड्यूलचा आहे तेवढाच आहे, त्यामुळे डांबरी रस्ता आहे तोही नाही करायचा, आमची परवानगी घ्या. मला गरीब लोक मरून राहिले, मुलं शाळेत जात नाही, शेतकरी आपला माल नेऊ शकत नाही. असं तर आज मला सांगा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक याने अडवून ठेवलं होतं, आता ती स्टील आयर्न ओव्हरची फॅक्टरी सुरू झाली, 5,000 लोकांना रोजगार मिळाला. सगळे नक्षलवादी सोडून आता काम करायला लागले. तो एक सोशो इकॉनॉमिकही प्रॉब्लेम आहे, बाकीचीही कारणं आहेत त्याला, पण सुटला ना प्रश्न. मी काल तिकडे एकदम इंटेरियरमध्ये गेलो होतो. त्यामुळे मला असं वाटतं की अतिरेकी विचार, मी स्वतः 4 कोटी झाडं 3 मीटरचे लावले, 78 लाख झाडं ट्रान्सप्लांट केले. मी या देशातलं प्रदूषण करणारं फॉसिल फ्युएल रद्द होऊन अल्टरनेटिव्ह आणि बायोफ्युएल येण्याकरता माझ्या जीवाच्या तळमळीने काम करत असतो. मी आत्ता ऑक्सिजन बर्ड पार्क बनला नागपूरला, तिथे तलाव आहे, फळं झाडं लावली, माणसाला तोट आहे, फळंच खाते, फक्त पक्षी खातील, असा ऑक्सिजन पार्क बनला. म्हणजे एन्व्हायरमेंट आणि डेव्हलपमेंट हे दोघांनी हातात हात घेऊन बरोबर गेलं पाहिजे. एन्व्हायरमेंट प्रोटेक्ट केलं पाहिजे आणि विकास पण झाला पाहिजे, हा त्यातला खरा मार्ग आहे.
एक शेवटचा प्रश्न की या सगळ्या रणधुमाळीमध्ये आत्ताच्या, कारण राजकारणाच्या निमित्ताने आणि निवडणुकीच्या निमित्ताने आपण बोलतोय, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असं काही चित्र वाटतंय की उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे ती पुन्हा एकदा कधी भाजपच्या जवळ जाऊ शकते? इतकी दरी पडली.
आता त्यांनी काहीतरी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन वगैरे काहीतरी सांगितलं असं मी ऐकलं की आम्ही पुन्हा भाजपबरोबर जाणार नाही असं काहीतरी मला कोणतरी म्हणत, मला माहिती नाही. असं आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही जी महायुती आहे ही निवडून येईल, आमचं सरकार येईल असा माझा पूर्ण विश्वास आहे.
तेवढा तेवढा विकास तुमच्या तुमच्या दृष्टिकोनातून दिल्लीतनं बघताना महाराष्ट्र तेवढा विकसित होतोय, त्या वेगाने विकसित होतोय असं वाटतं?
विकसित होतोय, अजून वेगाने होईल आणि मोदींच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारत सरकार महायुती सरकारच्या मागे खंबीरपणे उभं राहील.
अच्छा, स्थिर सरकार येण्याची शक्यता कितपत वाटते?
101% पूर्ण स्थिर सरकार येईल.
स्थिर सरकार येईल महाराष्ट्रामध्ये आणि युती आघाडी कुठलंही जे काही सरकार येईल त्या सरकारामध्ये तुम्हाला असं वाटतं की ती स्थिरता येण्यासाठी पक्ष म्हणून एकत्र?
नाही, मी तर म्हणून युतीचं सरकार येणार, आमचं सरकार येणार, मेजॉरिटी मिळणार आणि या सरकारला भारत सरकार पूर्ण ताकदीनिशी त्या सरकारच्या मागे उभं राहणार.
धन्यवाद Nitin Gadkari, तुमचे मनापासून आभार आहे. आणि अर्थातच या महाराष्ट्राच्या रणसंग्रामामध्ये आपण अतिशय मोकळेपणाने Nitin Gadkari ज्येष्ठ नेते यांच्याशी जी चर्चा केलेली आहे, चर्चेमध्ये स्पष्टपणे त्यांनी आपली मतं मांडलेली आहेत. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.